वडापूर येथील कुमारी समृद्धी ज्ञानदेव पाटील 93.40% गुण मिळवून कंदलगाव केंद्रात प्रथम. लोकनेते कैलास बाबुराव अण्णा पाटील सर्वांगीण विकास प्रशाला वडापूर येथील कुमारी समृद्धी ज्ञानदेव पाटील हिने 93.40% गुण मिळवून कंदलगाव केंद्रात प्रथम आली. मार्च 2024 SSC परीक्षेचा निकाल नुकताच लागला असून येथील प्रशालेचा निकाल हा 96.77% लागला असून कुमारी समृद्धी ज्ञानदेव पाटील हिने 93.40% गुण मिळवून कंदलगाव केंद्रात प्रथम, तर प्रशालेत द्वितीय क्रमांक कुमारी धनश्री विकास गुंड 89.40%, तर तृतीय क्रमांक सार्थक अभिमान चव्हाण 83.20% गुण मिळवून यशस्वी झाले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक मधुकर पवार व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, संस्थेच्या अध्यक्ष श्रीमती पद्मिनीताई वाघचौरे, सचिव दर्शन वाघचौरे, शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर तृप्ती रणवरे, खजिनदार ज्ञानदेव पाटील व संस्थेचे सर्व पदाधिकारी व प्रशालेच्या व संस्थेच्या वतीने सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
मी लोकनेते कै बाबूराव अण्णा पाटील सर्वांगीण विकास प्रशाला या शाळेत शिकवत होते. मी कंदलगाव केंद्रात 93.40 गुण मिळवून प्रथम आलेले आहे आणि या माझ्या श्रेयाचा संपूर्ण वाटा हा माझ्या शिक्षकांना जातो, कारण मी इयत्ता आठवीमध्ये लोकनेते प्रशाला या शाळेत प्रवेश घेतला. पहिल्यांदा माझी इतकी प्रगती नव्हती, मी अशीच ॲव्हरेज विद्यार्थी होती. पण जेव्हा मी या शाळेत आले, मला या शाळेचं हळूहळू समजू लागलं, शिक्षकांचं कशा पद्धतीने शिक्षक शिकवतात. मग हळूहळू माझी प्रोग्रेस होत गेली आणि मी चांगल्या गुणाने पास होत गेले. त्यानंतर मी दहावीत आले. इथे सगळे शिक्षक, प्रत्येक विषयाचे शिक्षक हे बेसिकपासून शिकवतात, म्हणजे बेसिकपासून शिकवतात की काही येत नसेल तर स्वतः विचारतात की हे येत आहे का की येत नाही, समजावून सांगतात आणि हे मला फार आवडलं. आणि जर तुम्हाला जर असं यश संपादन करायचं असेल तर मी एवढंच सांगेन की सातत्य, कोणत्याही गोष्टीत सातत्य हवं आणि तेच मी ठेवलं आणि म्हणून मला एवढे गुण मिळाले.
चालू मार्च 2024चा निकाल 96.77% एवढा लागला असून आमच्या प्रशालेची विद्यार्थिनी कुमारी समृद्धी ज्ञानदेव पाटील हिने 93.40% गुण मिळवून कंदलगाव केंद्रामध्ये प्रथम येण्याचा मान मिळवला. आणि या यशाबरोबरच आजपर्यंत आपल्या प्रशालेमध्ये मार्च 2009ला तालुक्यामधून या प्रशालेचा विद्यार्थी प्रथम क्रमांक मिळवला होता. त्यानंतर 92 टक्क्यापर्यंत आत्तापर्यंत आमच्या प्रशालेचा हायेस्ट होता. तो स्कोअर मोडून आमच्या प्रशालेतील या विद्यार्थिनीने 93.40% गुण मिळवून हा प्रशालेचा आजपर्यंतचा जो आलेख होता तो आलेख अधिक उंचावरती नेण्याचं काम या विद्यार्थ्यांनी केलं. त्याबद्दल प्रशालेच्या वतीने मी आणि माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने तिचे आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढील शैक्षणिक कार्याला तिला शुभेच्छा देतो.